मी सुरुवातीपासून सांगतोय, टाळ्या फक्त 20% लोकांनी वाजवल्या बरं. आता 60% झाल्या फक्त. वा, खूप खूप धन्यवाद. आणि मी म्हणून सुरुवातीपासून सांगतोय की त्या परमात्म्याची अनुभूती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मिळालेली ही सुवर्ण संधी, मनामध्ये बाकी विचार ठेवूच नका. मिळालेली ही सुवर्ण संधी आणि खास करून आषाढी एकादशीची ही वेळ, हा पर्वकाळ वर्षभरानंतरच येणार आहे. म्हणून बाकी सगळे विचार घरी आता डोक्यात असतील तर ते आता घरी पाठवून द्या आणि त्या परमात्म्याच्या चरणाशी लीन होण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. कारण माऊलींनी सांगितलं, जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबा रायांनी सांगितलं की नामापेक्षा श्रेष्ठ या जगामध्ये काहीच नाही. कारण या नामाच्या आधारे आपण त्या परमात्म्याच्या चरणापर्यंत पोहोचू शकतो. नेनतीच नेनती पावली मान तुझ्या नामाच्या बळे. या नामाने या मानवी देहाचं कल्याण होईल हे मी निश्चित सांगतो. जरी संत निघून गेले असतील तरी सगळे संत गाथेच्या रूपाने आपल्यासोबत आहेत, ज्ञानेश्वरीच्या रूपाने आपल्यासोबत आहेत, ग्रामगीतेच्या रूपाने आपल्यासोबत आहे, समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या रूपाने आपल्यासोबत आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपाने आपल्यासोबत आहे. आणि म्हणून नामस्मरणामध्ये आपल्या जीवनाचा जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आदरणीय बाबूजींचंही आगमन झालेलं आहे. बाबूजींचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आज बाबूजींचा ब्राह्मणदरीला समस्त भक्तांसाठी महाप्रसाद होता. श्री विठ्ठलाची पूजा तिथे होती. खूप सुंदर अशी मूर्ती बाबूजी तिथे वसवलेली आहे.
विठ्ठल विठ्ठल.
संध्याकाळची वेळ झालेली आहे, दिवे लागण्याची, दीप प्रज्वलन करूया.
अख्ख्या महाराष्ट्रात नामांकित असं कुटुंब म्हणजे दीपक कुमारजी भरतिया आणि गीताताई विठ्ठल पूजन करतात.
पंढरीनाथ भगवान की जय.
या उपक्रमाला अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान आदरणीय दीपक कुमारजी भरतिया आणि सहपरिवार यांचं नेहमी असतं. खरं म्हटलं तर तेच एक महान विठ्ठल भक्त आहेत. त्यांच्या घरी वारकरी संप्रदायाच्या संदर्भात अख्खं कुटुंब. हा फॅन बंद करा. हा फॅन.
पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल परिवारच्या वतीने आयोजित या आजच्या कार्यक्रमात विठ्ठल पूजन आणि दीप प्रज्वलन. विठ्ठलाचा नाम गजर सोबत केला तर अधिक बरं होईल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आषाढीचं हे पवित्र अवघे विठ्ठल नाम सोहळा विठ्ठल पूजनाचा. गजर घेऊचा हभप संतोष महाराज गेल्या दशकापासून नामस्मरणाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा प्रचार. आपल्याकडून हवंय केवळ काय, तर नामगजरासाठी एक पवित्र आचरण. खाली हात या आणि विठ्ठल नामस्मरण घेऊन जा ही संकल्पना. नामस्मरणाच्या कार्यक्रमाला पुनश्च आपण सुरुवात करावी.
मी आधीपासून सांगत आहे की परमात्म्याची अनुभूती घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे. आज एकादशी, सर्वात मोठी एकादशी. एकादश इंद्रिय एकवटलेले असतात आणि त्यामुळे परमात्म्याच्या चरणाशी जाण्याचा प्रयत्न अगदी सहजपणे पूर्ण होऊ शकतो. खूप मोठी सुवर्ण संधी असते. नामामध्ये आपल्याला रंगून जायचं आहे, गुंतून जायचं आहे, बरं का. आजूचा काय करतो, बाजूचा काय करतो, मागचा काय करतो, पुढचा काय करतो, याचं स्वैर सुद्धा नसायला पाहिजे. कारण विठ्ठल नाम जे आहे ना, विठ्ठल नाम आणि विठ्ठल भिन्न नाही, एकच आहे. मग त्या नामामध्ये कसं रंगून गेलं पाहिजे, आपण गुंतून गेलं पाहिजे, तरच अनुभूती भेटेल. भाव असेल तर देव दिसेल नामामध्ये. ज्या पाण्यावर मडके तरंगत असतील, पाण्यावर आहेत, तरंगत आहेत, थोडेसे अर्धे भिजलेले आहेत, तसं आपण अर्ध भिजलेलो आहोत. आपल्याला अर्ध भिजायचं नाही. ते मडकं भरल्यानंतर जसं डुंबून जातं तसं या नामजपामध्ये डुंबून जायचं आहे. आणि वारंवार सांगतो, ही सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचं सोनं करून घ्यायचं आपल्या हातात आहे. बाकी सगळं विसरून जा. मनामध्ये काही असेल ते परमात्म्याच्या चरणी अर्पित करा, आताच अर्पण करा. आणि पुढच्या नामजपाला येताना मात्र आपल्या मनामध्ये काहीच नसलं पाहिजे. सगळे मळब, सगळे विचार बाजूला ठेवून अगदी लीन होऊन नामजपामध्ये सम्मिलित होऊया. किशोर कावरे सर यांच्या समोर.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. हरी विठ्ठल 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 Vitthal Vitthal Vitthala Vitthal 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 Vitthala. Vitthal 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 Vitthala. Vitthal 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 Vitthala. Vitthal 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 Vitthala. Vitthal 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 Vitthala. Vitthal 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 Vitthala. Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मुखाने टाळी, टाळी आणि मुखाने घेतलेलं नाव तुम्हाला विनंती. श्री विठ्ठल.